तुम्हाला माहिती आहे का, आपल्या तोंडातून सुरू होणारी छोटीशी समस्या पूर्ण ओव्हरऑल शरीराला किती हार्म पोहोचवू शकते? सो आज बघूयात. हॅलो, मी Srushti. Welcome तुम्हा सगळ्यांना. First of all, happy Independence Day to all of you. So बरेचदा असं होतं की आपण ब्रशिंग करणं म्हणजे फक्त दातांची काळजी घेणं किंवा हिरड्यांची काळजी घेणं असं होतं, पण तसं नाही आहे. प्रूव्ह पण झालेलं आहे, बऱ्याच स्टडीमध्ये प्रूव्ह केलेलं आहे की जर प्लाक असेल तुमच्या तोंडामध्ये तर ते तुमच्या ब्लड स्ट्रीम, रक्ताद्वारे रक्तपुरवठा तुमच्या हार्टला कमी करू शकतात किंवा आर्टरीमध्ये जे प्लाक असतं ते जास्त प्रमाणात वाढवू शकतं आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढतं आणि हार्ट ब्लॉकेजेस होऊ शकतात. सो ते सेम बॅक्टेरिया असतात जे तोंडामध्ये प्लाक तयार करतात आणि तेच आर्टरीमध्ये म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये प्लाक तयार करतात. सो प्रॉपर ब्रशिंग खूप खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि सिमिलरली तुमच्या शुगर लेवल्सवर पण फरक पडतो त्यामुळे आणि तुमच्या किडनीवर सुद्धा इम्प्रॉपर ब्रशिंगचा फरक पडू शकतो, कारण तेच सेम बॅक्टेरिया तुमच्या तोंडावाटे ब्लडद्वारे जाऊन तुमच्या किडनीला हार्म पोहोचवू शकतात. सो याला एकच उपाय आहे की प्रॉपर तुम्ही हायजीन मेंटेन करा, घरच्या घरीच मेंटेन करा, प्रॉपर ब्रशिंग टेक्निक यूज करा आणि फ्लॉस करा. वेळोवेळी जेवण झाल्यानंतर तुम्ही गागल करा, चूड भरा, अडकू नका देऊ आणि त्यामुळे कॅव्हिटी होणार नाही आणि दात स्वच्छ राहतील आणि तुमची ओव्हरऑल हेल्थ पण चांगली राहील. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care of your smile. Bye.